लाईट लावून द्या, लाईट लावून द्या.
काही नाही, गण गोरीच असतो.
हा.
गंज गोरी.
कालच्या शूटमुळे आम्हाला सकाळी उश- थोडंसं उठायला उशीर झाला, म्हणजे साडेसात आठ वाजून गेले ते. पण तरी बी लवकर उठून मी आधी तिघ ठिकाणी रांगोळी काढली. पहिली रांगोळी दाखवते तुम्हाला.
इथं काढली, क्या बात आहे. गॅलरी म्हणजे एक छोटस मंदिरच असतं आमचं. दिवा लावला. ओके. तुळशी, तुळशीचं पान लागत होतं ना तुला?
हा.
वाव, पोरं पाय फुल पावसात खेळतात अशू. पोरं फुल पावसात खेळतात रेनकोट घालून. <laughs> अशू बेकार मजा करतायत ते. पोरं गैरी मजा करू राहिले बरं. हा,
बाहेरची मस्त काढली, थोडी छोटी काढली आणि मला पाहून पाहून काढायची होती.
थोडं मोठ्याने बोला. वाव. हम्म, विठ्ठल माऊली, सुंदर, खूपच भारी काढली रांगोळी. तुम्ही युट्यूबवरून पाहून काढली का?
नाही, अशीच मनाने काढली.
हा का?
युट्यूबवर ना काढायची होती पण वेळ नव्हता ना एवढा.
हा हा, सही आहे, सही आहे, सही आहे, सही आहे.
ठिकाणी थोडी थोडी रांगोळी काढायची होती. इथं परत हे करून घेतलं. आता हा लाईट लावला ना आपण येलो कलरचा, म्हणून एकदम असं छान वाटायला लागलं.
हा हा,
असं वाटतंय फ्रंट गेट म्हणजे देवघरच वाटायला लागलं डायरेक्ट.
छोटे देवघर एकदम.
आधी इथं लाईट नव्हता ना, मग वेगळं वाटायचं, मस्त वाटायला.
हॉलचा जरूर लाईट काढला तुम्ही ना. सही आहे, मस्त. इडा पिडा टळो, बळीचं राज्य येवो आणि शेतकरी राजा सुखी ठेवो. जय जवान जय किसान. इथे
आणि दुसरा म्हणजे मला सर्वात आवडणारी जागा तो म्हणजे देव्हारा. तो सजवायला मला इतकं आवडतं. आणि पप्पांनी ना मला आत्ताच विठ्ठल रखुमाईची मूर्ती आणून दिली. खूप छान आहे, छोटी आहे पण दिसायला खूप भारी आहे. आणि देव्हाऱ्यातला लाईट आहे ना तो कधीचा बंद होता, कालच आम्ही आणला नवीन, तो लावला म्हणून त्याचा उजेड एकदम जास्त पडतोय. आणि मला आहे ना पारायण करायची हौस होती. पारायण म्हणजे मला जेव्हाही वेळ भेटेल तेव्हा मी ज्ञानेश्वरी वाचेल बुवा अशी माझी इच्छा होती. आणि पप्पांनी सांगितलं की श्रावण महिना किंवा आषाढी एकादशी पासून चालू कर. मग आज आषाढी एकादशी आहे, त्या निमित्ताने मी मला जेव्हाही वेळ भेटेल तेव्हा ज्ञानेश्वरीचं वाचन.
अं, देवारा कसा साफ केला तुम्ही?
हं?
देवारा कसा साफ केला होता?
मी डायरेक्ट ओल्या कापडाने मस्त पुसून घेतला आधी, आणि नंतर ते लाईट वगैरे, लाईट बंद होता ना देवाऱ्यातला, तो जोडून घेतला.
हम्म, ओके.
आणि पप्पांनी जी मूर्ती दिली ती ठेवून दिली मस्त.
हम्म,
छोटीशी रांगोळी काढली सकाळी. आता ज्ञानेश्वरीचं वाचायचं आहे म्हणून मस्त दिवा वगैरे लावून दिला.
ओके. ही मध्ये ठेवली. हम्म, हम्म, हम्म.
आणि आम्ही काल अगरबत्ती दूध प्यायला गेलो ना, तिथे अगरबत्ती होती ना ती डायरेक्ट घरात, हा चौगुली, तर तिथे घरात तयार झालेली अशी अगरबत्ती, इतका भारी सेंट येतो ना तिचा डायरेक्ट.
चौगुलेला. पूजा चालली आहे का? आज आहे
मी ना तुमच्यासाठी पूजा ठेवली होती.
आज आहे आषाढी एकादशी.
आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.
आमचं वारकरी संप्रदायी कुटुंब आहे. पप्पा खूप
आधीपासून ते हे करतात.
आणि तुला वचन देतो की आपण एक तरी वारी करायची. ओके. छान झालंय, मस्त सजलाय देवारा बरं का. आणि पारायणाचं काय सांगणार होती तू?
मला पारायण करायची इच्छा होती ना की म्हणजे मी कधीतरी ज्ञानेश्वरी वाचेल बुवा.
हम्म.
मग पप्पांना विचारलं की मला ज्ञानेश्वरी वाचायची.
हम्म.
मग पप्पा बोलले की चांगला श्रावण महिना येतोय म्हणे आता, आणि आषाढी एकादशीपासून तू चालू करून दे. मग मी आज मला जितकं वाचलं जाईल, जेवढा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा वाचत जाईल असं ज्ञानेश्वरी.
पप्पा बोलले की वीस पन्नास ओव्या.
हा, पन्नास ओवी दिवसाच्या वाचायच्या. मग आजपासून मी त्याची स्टार्टिंग करते. सकाळी उठली, मस्त रांगोळ्या वगैरे काढून सर्वीकडे हे केलं. फराळ अजून बाकी आहे, पण आधी ज्ञानेश्वरी वाचून घेते जेणेकरून मला भारी वाटेल. आणि आज खरंच भारी वाटतंय. <laughs> माझ्या पांडुरंगाला. आम्ही वारीला तर जाऊ शकलो नाही, पण पांडुरंगाविषयी मनात भक्ती खूप आहे. आणि काल आम्ही शूट केलं ना, म्हणून मी आजच साडी घालणार होती, पण काल शूट केलं ती साडी खराब होऊन गेली, ती आज मला घालायची होती. म्हटलं जाऊ दे, आज ड्रेस घालून आपण पूजा वगैरे करू. <laughs>
ओके. तर अशा पद्धतीने यस आरती करू आपण आता.
करायचं आहे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्न नुरवी पूर्वी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर वटसेंदुराची कंठी जळके मान
का दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, कंठी जळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्रीराजमूर्ती.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री राजमूर्ती.
पारायणाला सुरुवात होते आहे आता. वाव. घराण्याचा वारकरी संप संप्रदायाची परंपरा पुढे नेताना आमच्या मोठ्या सुनबाई. हम्म.
श्री गणेशाय नमः. ओम नमो जी अध्याय वेद प्रतिपाद्य जय जय संस्वध्या आत्मस्वरूपा देवा तुझी गणेशु सकल अर्थमूर्ती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारिजो. हे शब्द ब्रह्म अशेष तेची मूर्ती सवेद तेत वर्ण वपु निर्दोष मिरवत असे स्मृती तेची अवयव देखा अंगिक भाव तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा बंधनागर तोची रथा तिथले अंबर जेत साहित्यवान सुपुर उजळांचे देखा काव्य नाटका तेचो निर्धारित सौ कौतुका त्याची रुंज सदरू जेने तैलो हा संसार गुरु म्हणून विशेष दरू एकावरी जैसे डोळ्या अंजन भेटे ते वेळी सहजे शाखा शाखा पल्ल संतोषती का तीर्थ जे त्रिभुवनी तिये घडती समुद्रासवनी नातरी अमृत स्वादनी रस तैसा पुडपुडती तोची मिया अंधी भवला श्री गुरुची जो शबिल सुमन रुची पुरोहिता आता अवदारा कथा गहन ते सकळा कौस्तुक जन्मस्थान की आणि की अभिनव उद्यान विवेक तरुचे ना तरी सर्व सुखाची आद.
पारायण चालू आहे अश्विनीताईंचं. मस्त आहे. आजचं वातावरण खूप भारी आहे. अश्विनीने सकाळी उठून पूजापाठ केला, रांगोळी काढली. एकदम फ्रेश वातावरण आहे सर्व. छान वाटतंय. घरी पप्पांची सुरुवात पण अशी असते दिवसाची.
आवडले वैवेपण पातले जे जाणून काही आशियले अतियसी नाना पुरले लागी साने उदरणी अंगी प्राणव्याकरण रूपे
हा, पारायण चालू आहे मस्तपैकी. आणि तर झाली का तुमचं पारायण?
हा, पूजा आरत्या करून मस्त ज्ञानेश्वरी वाचली, पन्नास ओळी वाचून घेतल्या. आता साबुदाणे म्हणजे फराळ करायचं आहे. आम्हाला साबुदाणे आवडत नाही, मग काहीतरी कसं राहतं, कसं ना कसं खाऊ घालावं लागतं.
आवडतं.
साबुदाण्यांच्या ऐवजी साबुदाणे वडे करते. त्याच्यासाठी बटाटे सकाळी उकडायला टाकून दिले होते आणि आपले साखरू रताळे मस्त थोडेसे हे करून घेते, वाफेत करून घेते.
हम्म.
फराळ तयारी.
साबुदाणे आवडतात, खूप आवडतात. खोटं बोलण्यात आलेलं आहे ना.
अहो म्हणजे साबुदाणे जास्त खाल्ले जात नाही ना, मग साबुदाणे वडे खाल्ले जातात दही बरोबर.
ओके, दही वडे करते. Nice nice nice, right. Nice. झाला फराळ रेडी.
फराळ झाला, थोडा उशीर झाला आम्हाला फराळ करायला, पण माझ्या नवऱ्याचं म्हणणं होतं की मला साबुदाणे वडे एकदम जास्त खायचे आहेत, पोट भरपर्यंत जास्त कर, मग ते जास्त केले, थोडा वेळ लागला.
काय काय केलं?
हे साबुदाणे वडे, बरोबर चकल्या, रताळे, दही
दही.
आणि शेंगा उकडून ठेवल्या आहेत, त्या खायच्या बाकी आहेत सायंकाळी खाऊ.
या फराळाला.
या फराळाला.
कसं झालंय वातावरण? छान ना? काय म्हणते, झाला का तुझा विचार जरा फ्लॅट बीट घ्यायचा आमच्या इथं?
विचार तर करते, पण पैशांचं पण बघावं लागेल ना ग. बघू नंतर.
तेरी.
आला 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 आला.